तर तो फक्त मागे उभा होता. तर मी म्हटलं ठीक आहे, म्हणजे त्याला कळेल. तर मीच आपली मागे जाऊन <laughs> तर ते कॅप्चर झाले त्याच्या कोरिओग्राफरच्या फोन मध्ये.
प्रथमेशकडे आहे. मला बोलायचं होतं खरं तर ते की लोकेशन भारी होतं.
बोल बोल, परत बोल, काही प्रॉब्लेम नाही.
हा, तिचा कट करा.
<laughs> बघितलं, एक शेतकरी म्हणजे अरेस्ट हिम वर ना, ओ स्वाती, हे जो टोकन आहे.
<laughs>
<laughs>
जेव्हा कळलं की कोल्हापूरचं बॅकग्राऊंड असलेली मालिका आहे, मी माय मारतो कोल्हापुरी भाषेची वगैरे असं, नंतर कळलं की अच्छा मला बोलायचीच नाही.
त्यांनी त्याची रिहर्सल केली होती कोल्हापुरी बोलण्याची. आणि म्हणजे काय म्हंटल ना, आम्ही कूल आहोत, असं काही टेन्शन नाहीये की बापरे कसं बोलू बाबा आता हे वाक्य कसं, काही म्हणणं नसतं. आम्ही सांगतो एकमेकांना.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. हळद रुसली कुंकू हसलं असा या नावातच खरं तर खूप इंटरेस्ट आहे, त्यामुळे उत्सुकता होती, उत्कंठा होती आणि जी काय उत्कंठा आहे सगळ्यांनी आपली वाढवली. त्यानंतर मी या दोघांना भेटते कारण एक वेगळी फ्रेश जोडी या निमित्तानं बघायला मिळणार. खूप खूप स्वागत आहे आणि इतकं सुंदर पद्धतीनं हा लॉन्च सोहळा झालेला आहे आणि तुम्हा दोघांना परफॉर्म करताना बघितलं आम्ही, तेही खूप छान झालं. तुमच्यासाठी कसा राहिला आजचा दिवस?
खूप कमाल. आणि आम्ही गेले तुमच्यासमोर परफॉर्म करायचं म्हणून आधी सीन करता करता याची रिहर्सल्स पण आम्ही एका साईडला चालली होती, पण खूप ओव्हरऑल. आणि आता ह्याला आम्ही असे ओळखत होतो वेगवेगळ्या मालिकांमध्ये, स्वतः एकत्र काम करताना खूप ओव्हरऑल खूप छान वाटतं.
ही म्हणली तसं आम्ही रिहर्सल करत होतो आधीपासून. प्रथमेश आणि श्वेता यांनी कोरिओग्राफ केला, ते बिचारे आले पण सेटवरती. आणि समृद्धी म्हणल्यावर काय तसं डान्सचं टेन्शन नाही. तिने असंच खाता खाता काहीतरी ते बघता बघता तिने लगेच पिकअप केलं ते.
तुलाही मदत केली असेल ना थोडं?
हो हो, माझं नव्हतं फार तसं. <laughs> पण ती सांगते, पण एक तुम्हाला कदाचित तो व्हिडिओ बघायला मिळेल, पण मी एक स्टेप विसरलो होतो त्याच्यात.
तो एक स्टेप विसरला होता. म्हणजे पुढे आवड त्याला असं न्यायचं होतं, हे असं न्यायचं होतं आणि सोडायचं होतं.
दाखवते करून मला असं दिला,
तर रिहर्सल करताना तो स्टेप विसरली, हा, तर तो फक्त मागे उभा होता.
मी ते विसरलो आणि मी गेलो.
तर मी म्हटलं ठीक आहे, म्हणजे त्याला कळेल. तर मीच आपली मागे जाऊन <laughs> तर ते कॅप्चर झाले त्याच्या कोरिओग्राफरच्या फोन मध्ये आणि हे तिघही
प्रथमेशकडे आहे.
म्हणजे मेन पार्ट होता तो, तो तू विसरला म्हणजे.
फुटले.
पहिलीच रिहर्सल.
पण आम्ही जो काही प्रोमो बघतोय तो फार इंटरेस्टिंग वाटतोय. म्हणजे तू गाडीतनं येतोयस, तू गुरं घेऊन अशी सायकलवरनं येतोय. मला त्या प्रोमोच्या सीनचं शूटिंग जाणून घ्यायचं, कारण पाऊस येतोय, या सगळ्या गोष्टी आहेत, तर काय इंटरेस्टिंग?
हो हो हो.
खूप भारी ते एक तर लोकेशन छान होतं पहिली गोष्ट.
हे यार मला बोलायचं
आणि मी जेव्हा गाय मागे होती तेव्हा मला भीती वाटे की मी इकडे आणि तिकडे नको जायला. सेम ह्याचं आहे की रिव्हर्स टाकायची होती गाडी, आम्हाला प्रेशर होतं की आपण पडापडी नको ड्रोन शॉट मध्ये. तर एक ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप छान होता. आणि मी मगाशी पण म्हटलं तसं की गायी बरोबर मला भीती भीती कुठल्याच प्राणाची नाही, पण तिला कम्फर्ट करून ते शूट करण्यात थोडंसं कठीण काम होतं. सो अर्धा दिवस आम्ही त्याच्यातच गेला आणि मग ओ ग घसा ते वगैरे वगैरे सगळं करून मग तिच्याबरोबर शूट केलं.
म्हणजे अशी छान गुरांसोबत ती बॉन्ड तयार करावा लागला असेल तुला ते करण्यासाठी.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
अभिषेक, तुझ्यासाठी?
मला बोलायचं होतं खरं तर ते की लोकेशन भारी होतं.
बोल बोल, परत बोल, काही प्रॉब्लेम नाही.
हा, तिचा कट करा.
<laughs> तू तुझ्या
<laughs>
बघितलं?
मर्सिडीज सोबत कसा बॉन्ड केलाय तुझं वगैरे?
हो, माझं लगेच इन्स्टंट बॉन्ड झाला. असा एक हात फिरवला प्रेमाने स्टेअरिंग वरनं की आपलं बॉन्ड. <laughs> नाही पण मजा आली. ते लोकेशन बघूनच आमच्या दोघांची पहिलीच रिॲक्शन होती की अरे हे भारी आहे इथे. आणि व्हिज्युअल्सच छान, शेवटी व्हिज्युअल मीडियम आहे, त्यामुळे लोकेशन मस्त असल्यावर व्हिज्युअल्स छान दिसणार त्याचे. आणि स्क्रिप्ट जेव्हा आम्हाला संतोष सरांची पद्धत वेगळी, ते स्क्रिप्ट नुसते देत नाहीत, ते येऊन आम्हाला त्यांनी नॅरेशन पूर्ण ऐकलं की कसं आपण शूट करणार आहोत, काय असणार आहे सीन. ती स्क्रिप्ट छान होती, नॅरेशन ऐकल्यावर आम्हाला कळलं की अरे हा हे छान होणार आहे. आणि पहिलेच त्या तिथे एक किस्सा पण झाला त्या ह्याचा, जाऊ दे तो.
अच्छा, चालेल.
<laughs> हो, गमती जमती झाल्या.
अच्छा, खूप गमती जमती.
ते मला पण खरं बुलेट चालवायची इच्छा होती, ती मला बघून असेल, पण ठीक आहे चल ही मिळते तर ही.
बघू ना पुढे अजून आहे मालिका.
हो, अरे अरे, येस येस, तुम्ही बघालच, तुम्ही बघालच.
मला ज्या गोष्टी करायला मिळत आहेत त्या प्रत्येक गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे.
हो, म्हणजे मी तुला गंमत म्हणून सांगतो, मला जेव्हा कळलं की कोल्हापूरचं बॅकग्राऊंड असलेली मालिका आहे, मी माझं कोल्हापुरी भाषेची वगैरे असं, नंतर कळलं की अच्छा मला बोलायचीच नाही.
त्यांनी त्याची रिहर्सल केली होती कोल्हापुरी बोलण्याची.
<laughs>
तुला इंग्लिश वगैरे असं स्लँग.
हो, ते पण माझ्यासाठी ते तेवढंच अवघड आहे इंग्लिश <laughs> बोलणं वगैरे, पण कारण तो फरक आहे दोन्ही पात्रांमधला. माझं जे पात्र आहे ते हट्टानी तो लहेजा, ती भाषा, ते मूळ तोडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळे तो लांब राहून की इथलं मला काहीच नको आहे. आईशी त्याचं प्रचंड जिव्हाळ्याचं नातं आहे, त्यामुळे आईसाठी तो येतो घरी, पण त्याचा तोही प्रयत्न की मी तिलाच तिकडे घेऊन जातो, म्हणजे मग संबंधच नको ह्या गावाशी, इथल्या बॅकग्राऊंडशी, इथल्या काय म्हणू आपण माती आणि त्या सगळ्याशी त्याला ते नातंच तोडायचं आहे, म्हणून तो शक्य तेवढा एलियनेट होण्याचा प्रयत्न करतो. म्हणून जेव्हा घरी पण येतो तेव्हाही ते असं जाणवत राहतं की तो स्वतःच्याच कुटुंबासोबत मिसळू शकत नाहीये, त्यांच्यात पण तो वेगळा पडलाय. आणि ही पूर्णपणे विरुद्ध आहे. जे कुटुंब तिला आपलंसं म्हणत नाहीये त्याला पण ती ओढून गळ्याशी धरते, छातीशी धरते, घर चालवते. वडील त्यांचे नाही तर ती शेत स्वतःच नांगरते, सगळं शेत कसते, पूर्ण घरही चालवते आणि तितकंच स्ट्रॉंगली, म्हणून ती सोशिक पण नाहीये, तितकीच ती स्वतःसाठी पण स्टँड घेते. आणि त्या दोन हेडस्ट्रॉंग लोकांचा पात्रांचा मला वाटतं जो संघर्ष आहे त्याच्यातनं गमती जमती तयार होतात, त्यामुळे मजा येते आम्हाला शूट करायला.
पण समृद्धीच्या बाबतीत मला हे आवर्जून ते कनेक्शन जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे मातीचा सुगंध आहे, परत खाष्ट सासू वगैरे आहे, हे जे काही कनेक्शन पुन्हा जुळून आलंय बऱ्याच वर्षांनी.
हा. परत माती.
<laughs>
हो, खरंय खरंय. मातीशी संबंध तर असाही आहे, असाही आला तिकडे इकडे. सो ओव्हरऑल खूप मजा येते. सासूबाई तर असतातच प्रत्येक सिरियलमध्ये, फक्त ते हा अच्छा खास तर सासू आताही आहे नशिबात.
लाईट जायचं तुझाच
Let's see पुढे पुढे काय काय होतं.
पण बऱ्याच वर्षांनी तू मालिका करते, म्हणजे एक होस्टिंग तू करून पाहिलंस, पण त्यानंतर ते होतं ना एक कॅरेक्टर म्हणून तुझी लोकप्रियता होती समृद्धीची त्या मालिकेमधनं, त्यानंतर पुन्हा एकदा तुला एका वेगळ्या कॅरेक्टर, तू काय बघत होतीस ही मालिका येण्याआधी, काय पद्धतीचं कॅरेक्टर मिळू शकतंय किंवा?
मी कीर्तीनंतर म्हणजे फुलाला सुगंध मातीच्या नंतर माझं असं झालं की अशीच स्ट्रॉंग भूमिका मला पुढे निभवायची आहे जी कायम लोकांच्या लक्षात राहील. त्यामुळे मी बऱ्याच मालिका अशाही सोडल्या की मला ते स्ट्रॉंग कॅरेक्टर मला म्हणजे आवडत नव्हतं. तर ही जेव्हा मालिका आली तेव्हा मला असं झालं की हा हे काहीतरी नवीन आहे, की ते प्रोफेशन वेगळं होतं, IPS कीर्ती ऑफिसर, आणि आता एक शेतकरी म्हणजे अरेस्ट हिम ना ओ स्वाते हे जो टोकन आहे <laughs> ते हे जो दोन टोकं आता मला अनुभवायला मिळतात.
आता धर त्याला.
सो खूप
<laughs>
ऍक्शन आहे, पण कॉन्स्टंट आहे ऍक्शन कुठेतरी तुझी आहे.
हो.
हा.
पण मला दोघांचं बॉन्ड इतकं छान आता झालेलं आहे, म्हणजे असं वाटतं की बरेच एपिसोड केल्यानंतर वगैरे आम्ही भेटतोय, हे जे काय केमिस्ट्री तुमची डेव्हलप झालेली आहे त्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही पहिला सीन करत होतात किंवा प्रोमोच्या वेळेस जेव्हा पहिल्यांदा शूट करत होतात दोघे, काय पद्धतीची केमिस्ट्री तुम्हाला वाटत होती की ही वर्कआउट होतीये छान?
पर्सनली मला वाटतं म्हणजे मैत्री झाली तर ती एका मिनिटात होते, नाही तर मग 1000 एपिसोड करून पण नाही होत.
वेळ खरंय.
हा, त्यामुळे आमची इन्स्टंटली झाली मैत्री, तेच कळलं की हा हे चिल आहे प्रकरण. त्यामुळे आमचं म्हणजे <laughs> अच्छा काही टँटर मिंटर मला झोन नाही, त्यामुळे आमची छान लगेच मैत्री झाली.
आम्ही दोघंही कूल झोन मध्ये होत, काय प्रेशर नाही उगाच टँट्रम. तर आम्ही मोकळेपणाने सांगतोही एकमेकांना, हे असं आपण हे करूयात का, ते करूयात का, सो बॉन्ड हो गया.
हा हा हा. आणि मग त्याच्यामुळे जी ऑनस्क्रीन विरुद्ध आहे केमिस्ट्री, की भांडतायतच एकमेकांशी मग, तर त्याच्यात पण म्हणजे द्वेष नाहीये त्या भांडण्यामध्ये, एक गोडवा आहे, तो पण येतो आपोआप. छान कम्फर्ट असतो समोरच्या ऍक्टर सोबत काम करायचा ना. तर मग ही म्हणली तसं की एक छान डिस्कशन आधी हेल्दी होतं की हे असं करून बघूयात का, तसं करून. आणि मला वाटतं त्याच्याशिवाय क्रिएटिव्ह प्रोसेस चांगली होऊ शकत नाही जर तुम्ही कम्फर्टेबल नसाल त्या आजूबाजूच्या आणि सगळ्याच लोकांसोबत काम करायला. त्यामुळे ऑनस्क्रीन पण ते छान ट्रान्सलेट होत आहे असं वाटतंय आम्हाला.
शेवटचा प्रश्न, तुमची केमिस्ट्री आणखीन छान होण्यासाठी मग मी विचारते, म्हणजे तुम्हाला एकमेकांबद्दल काय वाटतंय ते त्याच्यातून बाहेर निघू शकतं. अभिषेक बद्दल तुला कुठली गोष्ट वाटते जी फार इम्प्रेसिव्ह आहे, जे काम करतानाही त्याची तुला छान मदत होते?
तो खूप खरा आहे, आहे तसा आहे. आणि म्हणजे काय म्हटलं ना, आम्ही कूल आहोत, असं काही टेन्शन नाहीये की बापरे कसं बोलू बाबा आता हे वाक्य कसं, काही म्हणणं नसतं. आम्ही सांगतो एकमेकांना. सो तीच गोष्ट मला वाटतं इम्पॉर्टंट.
समृद्धीबद्दलची.
सेम एकतर ते तर आहेच की तिचा टँट्रम विंट्रम असं काय नाही आहे. खूप ओपन असते सीन करताना पण, काही आपण डिस्कशन केलं, काही सजेशन कोणी दिलं तर. आणि खूप मेहनती आहे. तिचं कायम एक असतं, मी अजून एक, अजून एक करते, अजून एक करते, असं ती सॅटिस्फाय होत नाही, जी चांगली गोष्ट आहे. आणि डान्स ऑब्व्हियसली तिच्यात जी ग्रेस आहे डान्स करताना, ती मला खूप काय म्हणू आपण, खूप इंटरेस्टिंग वाटते. मला असं वाटतं की मला पण इतका छान डान्स जमावा. ती शिकवते वगैरे, ती खूपच प्रो लेवलला आहे.
म्हणजे मला वाटतं तू आता समृद्धीसोबत काम करतोय तर हळूहळू आता तू <chuckles>
आता तिची जबाबदारी आहे की तिने मला चांगला डान्स शिकवला पाहिजे.
शिकवेल. आणि मालिकेच्या पुढच्या विविध भागांमध्ये हे आम्हाला ही केमिस्ट्री, हे डान्स वगैरे जे काय आम्ही आज बघितलं ते दिसू देत, छान वाटेल आम्हाला.
Thank you,
<chuckles> खूप खूप शुभेच्छा तुम्हा दोघांना. म्हणजे काय जे काय हळद कुंकू तुम्ही बनवून आलात, पण आता ते <laughs> मालिकेत बघणं महत्वाचं ठरेल. खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.
thank you Prerna, thank you, thank you so much.
Thank.